Dashavatar movie is equal to comeback of Marathi industry असं म्हणायला आता हरकत नाहीये. असं मी का म्हणतो माहितीये का? कारण खूप कमी किंवा खूप मोजक्याच मराठी चित्रपटांचं 3 दिवसात 5 कोटींची कमाई होते आणि तीच कमाई, 5 कोटींची कमाई 3 दिवसात फक्त दशावतार चित्रपटाने केली आहे. चला तर मग ह्या दशावतार चित्रपटाचं 3 दिवसाचं Box office collection आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर सर्वप्रथम तर बुक माय शोची आत्ताची स्थिती म्हणजे किती बुकिंग झालेल्या आहेत आजच्या दिवसाला, मंडेच्या दिवसाला, ते तुम्हाला सांगतो. तर आता जर का तुम्ही बुक माय शोला जाऊन पाहिले तर पर आवरला म्हणजे एका तासाला, दर एका तासाला 2500 तिकीटची विक्री होत आहे. तेही एक वर्किंग डे असून, म्हणजे मंडे आज वर्किंग डे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, तरीही 2500 तिकीटची विक्री होत आहे. म्हणजे तुम्ही जर का 24 तासाचा हिशोब लावला तर ते 60 ते 62 हजारची बुकिंग होत आहे. तर ती एक खूप मोठी एक मोठा आकडा आहे, खूप मोठा नंबर आहे एखादा मराठी चित्रपटासाठी एका वर्किंग डेला. त्यामुळे खूप जबरदस्त बुकिंग होत आहे आणि त्याचा सगळा असर कलेक्शनवर होताना दिसत आहे. तर चला तर मग दशावतार चित्रपटाचं 3 दिवसाचं कलेक्शन जाणून घेऊ. तर दशावतार चित्रपटाने पहिल्या दिवशी 58 लाख एवढी कमाई केली, दुसऱ्या दिवशी 1 कोटी 39 लाख एवढी कमाई केली आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी 2 कोटी 72 लाख एवढी कमाई केलेली आहे. तर दशावतार चित्रपटाचं 3 दिवसाचं जे नेट कलेक्शन झालेलं आहे तर ते आहे 4 कोटी 69 लाख एवढं. आणि जे ग्रॉस कलेक्शन झालेलं आहे 3 दिवसानंतर दशावतार चित्रपटाचं तर ते आहे 5 कोटी 5 लाख एवढं. आणि जर का चौथ्या दिवसाचं म्हणजे आजचं जर का प्रिडिक्शन जरी पाहिलं सॅकनिक साईटवर तर ते आहे 50 लाखाच्या पुढे. म्हणजे हा आकडा आजही 1 कोटीच्या पुढे नक्कीच जाईल अशी आशा आहे. आणि जर का तो गेला तर कलेक्शन 6 कोटीच्या आसपास जाऊ शकतं चौथ्या दिवशी, जे खूप कमी चित्रपटांच्या बाबतीत घडतं. आणि जर का या चित्रपटाचा बजेट पाहिलं तर तो 7 ते 8 कोटीच्या आसपास आहे आणि चौथ्याच दिवशी मूवी जर का 6 कोटी कमवत असेल तर 5 ते 6 दिवसात आपली जे बजेट आहे ती मूवी रिकवर करेल आणि पुढे 5 ते 6 दिवसांच्या पुढे जे काही कमाई होणार आहे ती प्रॉफिट, निव्वळ प्रॉफिट असणार आहे, जे की खूप कमी मराठी चित्रपटांच्या बाबतीत होतं की 5व्या ते 6व्या दिवशीच एखादा चित्रपट आपला जो बजेट आहे तो रिकवर करतो. तर तेच दशावतार चित्रपटाच्या बाबतीत झालेलं आहे, जे की एक खूप सुंदर चित्र आहे मराठी चित्रपटांसाठी. तर हे होतं दशावतार चित्रपटाचं Box office collection. आणि अजूनही कलेक्शन जाणून घेण्यासाठी आपले युट्यूब चॅनल पाहत राहा. इथेच थांबूया. लास्ट बट not list, स्वतःची काळजी घ्या.